दा, दादा आता व्यंगचित्रावर तर तुम्ही बोललाच आहात काही राजकीय प्रश्न आहेत काल मुख्यमंत्री दावसला गेलेले आहेत आणि मागचा दौरा आपण जर बघितला होता तर अनेक टीका झाल्या होत्या यावेळेस या दावस दौऱ्याकडनं मुख्यमंत्र्यांच्याकडनं काय अपेक्षा असते ते अपेक्षा एवढीच आहे की तुम्ही करार करत असताना बाहेरच्या कंपनीबरोबर करार करा गेल्या वेळेस करार जे केले गेले बहुतांश कंपनीचे ऑफिसेस हे मुंबईमध्ये असणाऱ्या लोकांबरोबरच करार केले त्यामुळे दाखवण्यासाठी करार न करता खऱ्या अर्थाने इथं असताना युवांना हाताला काम देण्यासाठी करार करावेत एवढीच विनंती इथं करतो त्याच्याचबरोबर फक्त आकडा फुगून नका सांगू जो खऱ्या अर्थाने इन्व्हेस्टमेंट होणार आहे तोच आकडा तिथं सांगावा आता मुख्यमंत्री साहेब पुढाकार घेत आहेत त्याच्यावर एकच कुठं ते आहे की इंडस्ट्रीयल मंत्रालय जे आज आहे ते जरा कमकुवत झालेलं आहे मुख्यमंत्र्यांना स्वतःला याच्यामध्ये लक्ष घालावं लागतं आहे मग याच्यावरनं बरंच काय आपल्याला समजेल पण आता तिथं गेल्यानंतर खर्च किती केला जातो करार किती केले जातात आणि मग त्याचा फायदा आप इथं असणाऱ्या युवांना किती होतो हे येत्या काळामध्येच आपल्याला बघावं लागेल एकदा त्यांचा दौरा होऊ द्या त्यानंतर त्यांचे अग्रीमेंट सू द्या डेटा सगळा आम्हाला दिला जाईल नाही तर आम्ही घेऊ त्याच्यावर विश्लेषण करून नक्कीच त्याच्यावर बोलू पण आमचं प्रामाणिक मत आहे आम्ही विरोधात असलो तरी खरे चांगले करार इथं असलेल्या युवांसाठी जर तुम्ही करत असाल आम्ही त्याला पाठिंबाच देऊ त्याचं अभिनंदनसुद्धा करू काल तुम्ही एक ट्विट केलं आहे की एका बाजूला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय तर दुसऱ्या बाजूला आमदारांच्या बॅगेसाठी तब्बल शहाऐंशी लाख रुपयांची तरतूद केली आज दोन अंकांचे फोटो देखील तुम्ही टाकले होते याबद्दल काय खूप सांगा ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली अशा त्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाला जी मदत दिली जाते ती मदत अजूनपर्यंत तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांना मिळालेली नाही तिथं असणारे कुटुंबीय हे त्या मदतीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि याच्या जर दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर आमच्यासारख्या आमदार म्हणजे सर्वच आमदारांना बॅगा देण्यासाठी त्र्याऐंशी लाख रुपये खर्च केला जातो आहे आणि पर बॅगची किंमत जर त्रे त्र्याऐंशी लाख म्हणजे वरचा हाऊस आणि खालचा हाऊस याली जर आपण डिवाईड केला आमदारांची संख्या तर वीस हजार रुपये एका बॅगची किंमत तिथं होती आता पूर्वीपासून आलेली ही प्रथा आहे मला असं वाटतं की आता आपण डिजिटल डिजिटल इंडियाकडे जात आहोत तिथं प्रधानमंत्री साहेब त्याबद्दल बोलत आहेत अनेक इतर नेते त्याच्याबद्दल बोलत आहेत हीच ती वेळ आहे की या बॅगा बिगा आता बंद करा सगळ्यांनी थोडंसं पुढाकार तिथं घ्या अजितदादा प्रशासनावर वचक असणारे नेते कॉमन मॅन हे आपले माजी मुख्यमंत्री आणि उप आजचे उपमुख्यमंत्री आणि आपले देवेंद्र फडणवीस अभ्यासून येत आहेत तर मी सर्व आमदारांना विनंती करतो आव्हान करतो की आपल्याला जर बॅगांची जरूरत नसेल तर तुम्ही ते त्याग करावा पण असा व्यापाट खर्च होण्यापेक्षा अशा चुकीच्या प्रथा पुढे घेऊन जाण्यापेक्षा नवीन बदल होण्याची जरूरत आहे माझा जी बॅग असेल ती बॅग कुठंतरी आता तो खर्च माघार घेऊन वीस हजार रुपये जे वाचत असतील दे ते कुठंतरी एखाद्या गरजूला देण्यात यावे पण ही प्रथा बंद करून हा वायपाट खर्च बंद करावा कारण का आज आपल्या राज्याची बॅलन्सशीट जर आपण बघितली अतिशय क्रिटिकल झालेली आहेत आपल्या राज्य सरकारकडे पैसा नाही तुम्ही जर कामगारांचा पगार जर बघितला अधिकाऱ्यांचा पगार बघितला दोन तारखेला पगार होत होता पण आज पाच तारखेला होतो आहे सात तारखेला होतो आहे दहा तारखेला होतो आहे याच्यावरनंच कृत्य कळतं आहे की तिजोरीवर मोठा ताण आहे आणि हा ताण असताना बॅगेवरचा खर्च आणि पुणे रिंग रोडवर जो खर्च होतो आहे तो पूर्वी तेरा हजार होता तो सव्वीस हजारावर नेला आणि आता सव्वीस हजारावरनं तो त्रेचाळीस हजार कोटी रुपयावर तिथं नेलेला आहे म्हणजे एका किलोमीटरला साडेतीनशे कोटी रुपये खर्च आज ते करत आहेत या सगळ्या गोष्टींकडे आज लक्ष देण्याची जरूरत आहे असं आम्हाला वाटतं काल पालकमंत्र्यांची पालक पालक यादी जाहीर बीड पालकमंत्री पद सगळ्यांना लागली पण गेले आणि दादांनीच बीडचं स्वीकारलं नाही दादा जर बीडचं पालकमंत्रीपद घेत असतील जे त्यांना मिळालेलं आहे चांगली गोष्ट आहे पण ज्या पद्धतीने पुण्यावर त्यांचं लक्ष असतं त्याच पद्धतीने बीडवर सुद्धा लक्ष देण्याची जरूरत आहे असं होऊ नये की दादा फक्त चेहरा आहेत पण काम दुसरंच कोणतरी करतं आहे त्यामुळे दादांची जी धडाडी आहे प्रशासनावरचा जो वचक आहे आणि पुण्यावर ज्या लक्ष देऊन ते काम करतात तसंच काम बीडला सुद्धा करण्याची जरूरत आहे आणि महिन्यातून एकदा जाण्यापेक्षा ते मोठे नेते ते नक्कीच त्याबद्दलचा योग्य निर्णय घेतील पण तिथं आठवड्यामध्ये एकदा तरी जाण्याची जरूरत आहे पोलीस प्रशासनावर लक्ष देण्याची जरूरत आहे आणि तिथं जो सर्व समाजावर अन्याय होत असतो तर तो कुठंतरी न होता सामान्य लोकांना तिथं न्याय मिळाला पाहिजे तो कुठल्याही समाजाचा असू असं प्रशासन तिथं चाललं पाहिजे पोलीस प्रशासनावर खऱ्या अर्थाने लक्ष देण्याची जरूरत आहे त्यामुळे दादा लक्ष देतील अशी अपेक्षा आपण धरूया आणि तेसुद्धा देत असताना स्वतः लक्ष देऊन स्वतःच तिथले ते पालकमंत्री आहेत अशा पद्धतीने काम करण्याची जरूरत आहे